हे फक्त घर नाही आहे, हे माझ्या मम्मी पप्पांचं स्वप्न आहे. तर चला जाऊया आमच्या गावी. तर माझं गाव कराड आणि आता आम्ही चाललो आहे गावी. गाईस बघा, मम्मी माझ्या बाजूला असून मला रील पाठवते. तर आता आम्ही पोचलो आहे गावी आणि पप्पा आम्हाला घ्यायला आलेत. तर आम्ही आता चाललो आहे घरी. तर सगळ्यांची घरात तयारी चालू होती, आज पूजा आहे म्हणून. आणि मी मस्तपैकी vlog काढत होती. घरात किचनची म्हणजे जेवणाची तयारी चालू होती, परत पाहुणे येत होते. आणि हे जे घर आहे ना, हे आमचं नाही आहे, हे आमच्या रिलेटिव्हचं आहे. घर बनेपर्यंत आम्ही इथं राहत होतो, म्हणजे आई राहत होती इथं. आणि जे पुढचं घर आहे ना, ते आमचं आहे. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ना मी पूर्ण तुम्हाला घर दाखवेन. आणि इथं ना सगळ्यांनीच ऑलमोस्ट सगळ्यांनी घरं बांधले आहेत. आणि इथं मी आईसोबत आता चालले गावात पाहुण्यांना बोलवायला. शहर कितीही मोठं आणि सुंदर असलं तरी मनाला खरी शांती गावातच मिळते. इथेही माती, इथेही हवा, ही माणसं, सगळं आपलंसं वाटतं. तर चला आता मी तर एकदम रेडी झाले, एकदम अशी एकदम टकाटक. तर तुम्हाला बघायचं आहे म्हणजे गावची घराची पूजा, चला दाखवतेच.
ओम भद्रं कर्णे देवा शरणादि ओम भद्रं कर्णे देवा शरणादि पूजांच कर्षि वरुण देव परिमल परिमल द्रव्याय नमो नमः. स्वस्ति म्हणजाय माझे त्या त्या संगे निजरूप. काश्यपे नमः. आदित्याय नमः. परिमलद्रव्याय नमो नमः. शिवं प्रतिगच्छति. वरुणाय नमः. वरुणाय नमः. वरुणाय नमः. वरुणाय नमः. वरुण हरद्रादि कुंकुम हरद्रा हरद्रादि कुंकुम बांध पूजांच कर्षि परिमल परिमल द्रव्याय नमो नमः. पांच करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? चला उजवा पाय टाका. टाका. समजून घ्या. नमः. ब्राह्मण हरदं च वरदं हस्तिर विभ्राणमोषकजं पूजनं करिष्ये. वरुणदेवताभ्यो नमः. काश्यपदेवता आरती लावा, उदबत्ती लावा. पाण्याचा तांब्या धरा. अनुस्वार शांतिरूपं बिंदु समर्पयामि. धूपं समर्पयामि. दीपं.
कर्मणः करिष्ये ब्रुवन्तु.
हा सर्व थोडंफार दिसतो एकदम.
यजुर्वेदिः सामवेदिः अथर्वेदिः गायत्री शान्तिः. ताराबलं चंद्रबलं देवं पापाय नमः महावराय नमः स्वाहा. चला चला, हे राहू दे बाबा, माईक चला या इकडे, घरातली फक्त या.
छकुली.
प्रवर्त ब्राह्मण मंत्रे इकडे पूर्वेतून कलियुग हे प्रथम चरणी गोधावरी.
अरे या. थांबा थांबा थांबा, माझी साडी. बाबा आलं बाबा, बाबू बाबू नुसतंय असं घरी नुसते बाबू. बसा तुम्ही, मी व्हिडिओ काढते.
हिशोबात लग्नात नाही दिलं.
दोघं दोघं पडायचे भाऊजी.
आता दोघं
वाका खाली वाका. इकडे बघा की, इकडे बघा की.
हा सोफा मोठी मावशी, छोटी मावशी आणि मम्माई. मम्माई कुठं आहे?
कुठे आहे मम्मा? हा इथे आहे मम्मा. हा आहे हॉल, सांगते. हा आहे आमचा बेडरूम आणि हे आहे किचन. आई इथे जेवते मस्तपैकी, मम्मी पण जेवते बघा कशी खाते. हाच व्हिडिओ टाकणार आहे मी, मस्तपैकी खात असेल. आणि हा आहे चकुली आणि हे आमचं, आणि हा बाहेरचा स्पेस आणि हा आहे बाहेरचा स्पेस. तर तुम्ही कधी आमचं शेत बघितलं का? नाही ना? मीही नाही बघितलं. मी सुद्धा पहिल्यांदा आमचं शेत बघतीये. फर्स्ट टाईम गेली होती, अनुभव खूप छान होता. येता येता चाचू ऊसा काढत होते आणि आम्ही खात होतो, मज्जा एकदम मस्तपैकी. आणि येता येतानीच आम्हाला एक सोडून दोन सोडून चार चार मोर दिसले. हा व्हिडिओ तो इथपर्यंतच, पण हां, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण नेक्स्ट व्हिडिओसुद्धा लवकरच येईल. तर बाय, टेक केअर.